काम आवरून घरी निघालेलो आहे. कामाच्या नादाने तर अवताराचं पार हीच होते. गावली का वात्या? इथं टाकलेले आपण, इकडं नव्हतं काढलं. इथं होती, इथं कुठं तरी आत्याचं गबाळ पडलेलं. हो का, हाय इथं गावली. खाज आमच्या आत्याचं बाई, काय करायचं.
माझी मित्री.
गावलं खाज आमच्या आत्याचं पडलं होतं पिशवी. जरा वाढू झालं, हुडकून हुडकून दमून गेल्या की आमच्या आत्या फार.
नाही ते.
ठेवा बापू गाडी घेऊन येते तवर. चला अजून लय काम आहे. इथनं बारामतीला जायचंय. बारामतीहून संध्याकाळी माघार यायचंय. संध्याकाळी घरी या वाजतात 9. काय करायचं, लय अवघड आहे. शेतकरी जीवन बेकार आहे.
पैसा पळतोय.
काम केल्याशिवाय पर्याय नाही होय. आणि पैसे संध्याकाळी मोजताना मजा वाटते ज्ञानूला, तुम्हाला, बापूंला होय.
मला मजा वाटते का?
होय का नाही? आता पाणी डायरेक्ट घरी जाऊनच प्यायचं, कठाळा येऊन गेला या. चहा मे प्यायचा आधी. चला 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 चला, बसा बसा या त्या बसा. इकडं शेजारी आमची मका दिराची चुलत भिजावली की गवत झाले, औषध मारले. चला हो, चला चला, इकडं भिजावतात.
बरं, अजून काढायची होती पण ते काढून.
हाय, गुड नाईट, शुभरात्री सर्वांना. Hi mummy.
हाय बाई.
आमची मम्मी स्वयंपाक करते. मग थोडं मागं सर ना, चुलीपाशी बसली.
स्वयंपाकाची तयारी करते. चूल पेटवायला आता हे करावं लागेल की मग जवळच बसावं लागते की ग चुलीच्या.
इतक्या पण जवळ.
अंधार पडला, झालं बाहेरचं हे काम सगळं आवरलं छानपैकी. आता मस्तपैकी कारल्याची भाजी करायची. छान असं कारलं चिरून ठेवलंय. नंतर मग का भाजी पण चिरून धुवून ठेवली मस्तपैकी. असं
मग कारलं खायचं का भाजी खायची?
भाजी पण खायची, कारलं खायचं. बापूंला कारलं खायचं होतं. मला जाताना म्हणलं रेश्मा कारलं कर. मग आता त्यांना कारलं खायचंय म्हणल्यावर करायचं. आता काय करते,
चांगलं करपव आजीने ते कारलं केलं, करपवलंच नव्हतं निमग ठीच होतं.
लय करपवायचंय.
लय पण नको कर, मीडियम.
आधी आता भाजी करून घेते आधी, नंतर न कारलं करते आणि नंतर भाकरी करते. एक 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 करायचं. जीव दमून गेला, कटाळा आलाय. उठल्यापासून काम काम काम. त्या डोकं व्हायलाच दुखतंय,
माझी मम्मी आजारी आहे ना.
हात दुखतोय या. हात दुखतोय म्हणजे ती 2 दिवस एक तर खोरापलं, परत वजी काढायची आणि नंतर न पेंड्या बांधून बांधून अशी सुतळीची गाठण देऊन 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 हो काही कसं झालं इथं आणि इथं.
मम्मी माझं तर ते कोथिंबीर काढायच्या वेळेस पप्पा आलता ना रानात, त्यावेळेस मी सुतळीने गाठण बांधायला लागली आणि असे दोन बोटांचे कातडच निघलं.
अगं सुतळीची गाठण अशी ओढून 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 ती असं काचतंय ना.
कातडच निघलेलं माझं तर दोन्ही.
रोज 400-500 पेंडी बांधायची म्हणल्यावरती ती होतंय असं करून करून अंगठ पार हे व्हायला दुखायला लागलेत आता.
असली कार सुतळी होती ना.
बोट हे दसायला लागल्यात कडवळाच्या.
मम्मी उद्या काय आहे?
हात दुखतो. काय आहे उद्या? होय ज्ञानूलाच माहिती आता उद्या काय आहे ती.
उद्या काय आहे ती सरप्राईज द्यायला.
कसलं सरप्राईज आहे बाई तुझं आता.
पण पप्पा घरीच नाहीत.
पप्पा नाहीत घरी, येतील की आता 2 दिवसांनी पप्पा घरी. मग कुठं जायचं परत नाही.
फक्त आधी यावं, 9च्या आधी. 9च्या आधी यावं एवढं माझं फक्त इच्छा.
अगं पप्पा आता येतील परवा घरी, शनिवारी येतील नाही तर रविवारी सकाळून येतील.
हम्म.
उद्याचा दिवस आता, उद्याचा परवा दिवशी तर घरी येतील बहुतेक. म्हणून काय एकादश रविवारीच आहे ना, आषाढी एकादशी. मग या एकादशीला सगळी माघारी फिरतात वारकरी पंढरपुरातनं.
हम्म.
मग येतील शनिवारी संध्याकाळ येतील पंढरपुरातनं जाऊन किंवा रविवारी. आता काय माहिती कधी येते. तर चला आपला हळूहळू दमाने. आजीन बापू येस तर स्वयंपाक होईना.
हम्म.
स्वयंपाक मिरच्या भाजीला आता बारीक करते. आता तवर चूल पेटते या. गप की तुला मी अभ्यासाला बसायला आलो, तू अभ्यासानं का उठला?
मम्मी
अभ्यासानं का उठला?
मला अचानक कोण भूत मागायला.
पाठदिशीने अभ्यासाला बस. तिथलं ये की मिक्सरचं भांड घे, चल तुला सांगते या.
मम्मी आणताय मम्मी.
घे मी मी कॅमेरा धरतो. जग्या.
मिक्सरचं भांड घे बाळा. अयो वाजवू नको भांडी, भांडी वाजवू नको. सगळं साहित्य एकदम खाली घेतलं ना मग 17 वेळा उठावं लागत नाही.
आता काय घ्यायचं?
एक तर त्या सऱ्यातनं सऱ्या एवढ्या अशा खाली बसाव का त्या सऱ्यांवर बसाव, खाली बसलं त्या सरीवरच काढाय नाही, सरीवर बसलं तर खाली काय येईना.
मग बघ की आणि दोघं कसं कसं
असं करून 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 पार नको झालंय मी तर.
आणि आंबा खायचा का?
नको. पोट भरायच्या आधी तर सांगायचा.
केळी खायचं का?
तुला जेवायचं नाही, मॅगीच खाल्ली होय तू?
जेवलो का मी? दोन चपात्या खाल्ल्या की.
मॅगी
मॅगी आणि दोन चपात्या खाल्ल्या की. ही
मग आता जेवणार नाही का?
मग बघ की आणि दोघं कसं गेलं.
गवारीची भाजी होती तीच खाल्ली मग.
होय गवारीची भाजी होती तीच खाल्ली होय. बरं असू द्या.
आज अजून ती बाजाराला गेली का नाही?
आजीन बापू बाजारला गेलेत की, सूर्यनगरीत बाजारला गेलेत, येतेले लवकर गेलेत, म्हणजे लवकरच जावं लागतो, लवकरच बाजार असतो बा, म्हणून लवकर गेलेत.
किती लवकरच गेलात मग.
कोथमिरीच्या पेंड्या नेल्या तर 160 का काहीतरी, आणि ह्याच्या शापूची पण 200 काहीतरी आहे वरती.
पप्पा कधी यायचे आता? होय आता पालखी
आता अण्णा ज्ञानूला सांगितलं, आता तुला एकदा सांगते, परवा दिवशी यायचेत पप्पा.
कधी? ते सगळे शनिवार रविवार
हा
का तिथं थांबून परत माघारी?
शनिवारी संध्याकाळी येतील किंवा रविवारी येतील सकाळ दुपारपर्यंत, काय येतीलच की.
तिथं किती दिवस असते पालखी पंढरपूरमध्ये?
उद्यापासून जात असेल शनिवार रविवार, परत रविवारचं सगळी एकादशी तिथं हे करून चंद्रभागेत आंघोळ्या करून माघारी निघतात.
आणि बाकीची दुसऱ्या दिवशी परत ना पालखी महागारी पोचवाय आणि देहू आळंदीला जावं लागतं.
चालतच?
हो.
सगळी नसते जात थोडीफार?
नाही, निम्मीच. थोडी म्हणजे कवचितच जाते ती लय शिकून.
मग तेच की 10 जणात एक जण.
तर असू द्या आता मस्तपैकी. तुम्हाला सांगा, कारलं कुणा कुणाला आवडतं? फक्त तेल, मीठ आणि लसूण जास्त टाकायचा आणि 2-4 मिरच्या चिरून टाकायच्या. एवढ्या चिरल्यात मी. आणि लसूण एक पण लसूण लय घातला होता मी. बघा, लसूण पण कुटून ठेवलाय मस्तपैकी. आता ही एवढ्या मिरच्या भाजीला लय होत्या, लय पण तिखट काय उपयोग नाही भाजी खायला. आता शापूची भाजी तुम्ही म्हणता रानात आहे म्हणून रोजच खाताय का काय, तसं काय नाही, पण आवडती भाजी खायला मोकळी, त्याच्यामुळे म्हणलं चला करूया. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.